प्रविण दर्गोपाटील मित्र परिवार व शंकरलिंग परिवारतर्फे गुरुवार पेठ येथील श्री शंकरलिंग मंदिर येथे शासनाच्या विविध कल्याणकारी योजनेचा जनतेला लाभ व्हावा या उद्देशाने मोफत महासेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या योजनेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मतदार नोंदणी व दुरुस्ती, आधार नोंदणी व दुरुस्ती, ई श्रम कार्ड नोंदणी, रेशन कार्ड नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड या योजना समाविष्ट केल्या गेल्या होत्या. या शिबिराचे उद्घाटन शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, डॉक्टर किरण देशमुख, नगरसेवक अमर पुदाले, शंकरलिंग देवस्थान ट्रस्टी अध्यक्ष अण्णाराव धनशेट्टी, चंदूमामा दसमाने, संगमनाथ बागलकोटी, चन्नवीर धनशेट्टी उपस्थित होते. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी या उपक्रमाचे कौतुक केलं. प्रविण दर्गोपाटील यांनी या महासेवा शिबिराची अधिक माहिती दिली.
भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर व आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर उत्तरच्या शंकरलिंग मंदिरजवळ प्रभाग क्रमांक आठच्या वतीनं या ठिकाणी भव्य महा ई सेवा शिबिर आपण या ठिकाणी राबवलेलं आहे. त्या शिबिरामध्ये आपल्याला या ठिकाणी ई श्रम कार्ड, आधार कार्ड आणि रेशनिंग कार्ड, प्रामुख्याने लाडली बहीण योजना आणि आयुष्यमान भारत असे इतर अनेक लोकांचे जे समस्या सेतूला जाऊन जिल्हा परिषदमध्ये जाऊन त्या ठिक-, ज्या ज्या ठिकाणी ते जाऊन ई महासेवा ठिकाणी त्यांचा जो रोजचा जो वेळ निघून जातो दिवसभराचा आणि पैसा पण जातो, या ठिकाणी पूर्णपणे आपण या ठिकाणी मोफत हा शिबिर राबवत आहोत. या ठिकाणी लोकांची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला शंकरलिंग तरुण मंडळाच्या वतीनं व प्रभाग क्रमांक आठच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी लाभत आहे. व या ठिकाणी आत्ताच आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालकांनी आमचे मार्गदर्शक नरेंद्रजी काळे आणि किरणजी देशमुख युवा मोर्चाचे अध्यक्ष या ठिकाणी आत्ताच भेटी देऊन गेले आणि त्यांनी मंडळाचा आणि माझा या ठिकाणी प्रशंसा केला. या ठिकाणी सोलापुरात मला वाटतं प्रभाग आठच्या पेक्षाही सोलापुरातून अनेक ठिकाणी सूत मिलच्या ठिकाणाहून, घरकुलच्या ठिकाणाहून लांब लांबून लोकांनी या योजनेचा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात त्यांनी त्या या योजनेचा लाभ या ठिकाणी घेत आहेत. तर सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच पर्यंत हा शिबिर आहे. सकाळी दहाच्या अगोदरही या ठिकाणी लोक येऊन या शिबिराला चांगल्या प्रमाणे प्रतिसाद देत आहेत. या ठिकाणी आमचे सर्व मंडळाचे कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून सगळ्यांनी या ठिकाणी श्रम घेतला, त्याबद्दल सगळ्यांचा आभारी व सगळं सगळ्या लाभ घेणाऱ्यांचाही आम्ही या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
सदर कार्यक्रमातून जनतेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
धन्यवाद.
जवळपास एक हजार ते बाराशे लोकांनी या योजनेचा लाभ घेतला. प्रविण दर्गोपाटील मित्र परिवाराच्या या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच या शिबिराच्या लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केले.